दे धडक बे धडक आपल्या परिसरातील ताजा घडामोडी घटना समस्या विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा काश्मीरच्या भ्याड हल्ल्यातून कोल्हापूर येथील अठ्ठावीस जणांचा ग्रुप दैव बलवत्तर म्हणून बचावलाय यातील रत्नागिरी दापोली येथील पती पत्नी सुखरूप परतले आहेत काश्मीर पैलगाम मधील घटनास्थळापासून अवघ्या दोन ते तीन किलोमीटर वरती हा सगळा ग्रुप आणि चौगुले कुटुंब होतं या सगळ्या घटनेचा थरार रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठातील निवृत्त अभियंता शिवप्रसाद चौगुले व त्यांच्या पत्नी प्रियंका चौगुले यांनी सांगितलाय सगळ्यांचे आशीर्वाद शुभेच्छा आणि देवाची कृपा म्हणून आम्ही सगळे सुखरूप बचावलो व घरी परतलो अशी भावना त्यांनी व्यक्त केली आमचा शेवटचा दिवस होता त्या दिवशी पेहलगामला आम्ही गेलो होतो आणि पेहलगामच्या तिथे आमचे प्रोग्राम होता त्यामध्ये आमच्या तीन व्हॅली होत्या आणि हे जे मिनी स्विझर्लंड होतं तिथे भेट द्यायचा असा आमचा प्रोग्राम ठरला होता त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आमचा अठ्ठावीस जणांचा ग्रुप असल्यामुळे त्यातले किती जण येणार आहे ते ठरवलं गेलं सव्वीस जण आम्ही तिथे जायला निघालो आणि तिथल्या घो घोडे जे ज्यांचे होते त्या घोडेस्वार घोडेस्वार घोडे आणण्यासाठी या सव्वीस जणांसाठी खूप वेळ लागला आणि त्या तो वेळ लागल्यामुळे आम्हाला तिथे जाण्यासाठी उशीर झाला आणि त्याच्यामुळे आम आम्ही सुदैवाने वाचलो त्यानंतर सगळ्यांना घोडे मिळाले घोडे मिळाल्यानंतर जवळजवळ आम्ही ते घोडे पन्नास साठ पावलं चालून गेले असतील सगळा आमचा ग्रुप चालू लागला आणि त्या दिशेकडे जा जात असतानाच पाठीमागून ड्रायव्हर आणि ज्याने घोडे अरेंज केले होते ते दोघेही धावत आले आणि त्यांनी सांगितले अरे जाऊ नका घोडे वळवा तुम्ही काय झाले काय झाले तर तिथे काहीतरी फायरिंग सुरू आहे असं कळलं आणि त्यामुळे आम्ही त्या, त्या लोकांनी घोडे वळवले पण तिथे एवढं की काहीतरी घटना घडलेली आहे असं कळल्यानंतर आमचे पुढचे जे पॉइंट्स बघण्यासाठी गाड्या ठरल्या होत्या त्या गाड्याने आम्ही व्हॅली करायला गेलो व्हॅलीला गेल्यानंतर व्हॅलीच्या तिथं असं वातावरण नव्हतं आणि त्या तिथल्या स्थानिक लोकांनी पण आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं तिथल्या ज्या आता आमच्याकडे दोन छोटी मुलं होती आमच्याबरोबर दोन वयस्कर महिला होत्या मग त्यांना जरा प्रॉब्लेम होता घाबरल्या होत्या त्या लोकांनी आम्हाला बोलवलं घरात आमची व्यवस्था केली त्यानंतर चहापान वगैरे घेऊन जा तुम्ही काही घाबरू नका इथे राहिलात तरी तुमची काय जर तुम्हाला जायला नाही श्रीनगर ना लाज मिळालं इथे राहिलात तरी तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही असं सुद्धा आम्हाला धीर दिला तिथल्या स्थानिक लोकांनी आम्ही काश्मीरसाठी साधारण टूरवर गेलो होतो अभयी टूर मार्फत आम्ही टूर अरेंज केली होती आणि बरंचसं आमचं जवळजवळ फिरून झालं होतं बऱ्यापैकी काश्मीर आणि शेवटच्या टप्प्यात पैलगाम हा आमचा प्रोग्राम होता आणि पैलगामसाठी पण आम्ही रवाना झालो होतो त्या दिवशी साधारण एक वाजता वगैरे पैलगाम आपलं पोचलो एक सवाच्या एक पोचल्यानंतर आम्ही तिथल्या असा म्हणजे प नेहमी आम्ही असं कसं जेवण अगोदर करतो किंवा नंतर करतो पण यावेळेला आम्ही म्हटलं आता काय करूया आपण जेवण करूया आणि मग आपण पुढच्या पहिली आमचा प्रोग्राम करूया त्यासाठी आम्ही नंतर एक आणि ॲडिशनल आमचं असं झालं की तिथे एक शंकर मंदिर शंकराचं एक देवस्थान होतं आणि सूर्यमंदिर तर आमचं ते प्रोग्राममध्ये हो नव्हतं ॲक्च्युली पण ते कसं ते आमच्या सगळ्यांचं लहान मुलं होती वयस्कर होती ते म्हणाले आण आपण हा प्रोग्राम करूया त्याच्यामुळं आमचा अर्धा ते बांडटस आमचा त्या सूर्यमंदिरसाठी गेला आणि ते तो पा सूर्यमंदिरसाठी अर्धा ते बांडटास गेला आणि त्याच्यानंतर आम्ही जनरली तिथं पोचलो पोचल्यानंतर आमचं ठरलं की बायसन जिथं जे हा घटना घडली ते साधारण आम्ही प घोडेसवारीपासून तर दोन ते अडीच ते अडीच एक किलोमीटरच्या आसपास होतं तर आम्ही म्हटलं जाऊया तिथे तर जाण्यासाठी आम्ही घोडे अरेंज केले साधारण अठ्ठावीस जणांचा ग्रुप होता त्याच्या वयस्कर सोडून जण तंवीस जणांसाठी घोडे सवारी अरेंज केली आणि घोडे चालू चालू असताना जो जो अधिक बसलो होतो आणि त्याच्यातमध्ये अर्धा पाऊन तास आमचा गेला होता घोडे अरेंज करता आणि आम्ही हे झाल्यानंतर आम्ही निघालो निघाल्यानंतर की असं झालं की थोडंफार आम्ही घोडे चालू केले पन्नास एक मीटर गेलो असेल तेवढ्यात आमचे ड्रायव्हर होते इब्राहिम म्हणून ते पटापट परत आले तो अरे भाई लुको रुको कुठ तो प्रॉब्लेम होय कुछ फायरिंग चल आहे अशी तर लगेच त्याला आम्हाला इतकं म्हणजे त्या मा खरं त्या इब्राहिमचं आम्ही म्हणजे कस खरं म्हणजे आमचं ते दया म्हणजे देवचा देवासारखा आमच्या आम तो धावून आला आणि त्याने आम्ही मग ते हे केलं मग त्या लगेच आम्ही उतरलो आणि मग साधारण तिथला आसपास केलं म्हणजे चौकशी केली तिथे ते तिथली लोकं लोकल लोकं म्हणाली की आत्तापर्यंत असं काही कार्यक्रम कधी म्हणजे असं कधी काही झालेलं नाही फायरिंग <गाँ> झालेली नाही काय नाही इतकं म्हणजे शांत एरिया आहे तिकडचा काश्मीरमधला त्याच्यामुळं असं काय तुम्ही घाबरू नका काय नका लगेच आम्हाला तिथल्या लोकल लोक लोकल काही आम्हाला घेतलं पण आमचं सगळं अवसानच गळून गेलं अठ्ठावीस जर आम्ही होतो लगेच आम्ही घाबरलो आम्ही कसं आपण महाराष्ट्रापासून बऱ्याच किलोमीटरवर होतो नंतर जाण्याची व्यवस्था कशी गेला बीतनं बाहेर कशी पडू ह्याच्या वंचनेत होतो नंतर मग आम्ही लगेच थोडंसं किरकोळ अॅरू व्हॅली जवळ होती तिथे त्याच्या आसपास आम्ही जरा ते सगळं हे होईपर्यंत हे गेलं आणि आरवे येईपर्यंत सगळं मिलिटरीने सगळं जवळजवळ पॅकअप केल्यानंतर हेलिकॉप्टरने सर्च चालू होतं वरती सगळं आर्मी एकदम आर्मी जवळजवळ श्रीनगरला आर्मी हा तिथं जवळपासच असल्यामुळं आर्मी पण लगेच त्यांचे सगळी फटापट यायला लागले हेलिकॉप्टरचं सर्च चालू झालं आणि लगेच आम्हाला मग ते ड्रायवर पण म्हणाले अरे भाई तुम इधर मत रुकू इधर रुकना रुकणार बराबर नाही तुम एक हो ॲक्च्युली आमचं पैलगावला त्या ठिकाणी लॉजिंग होतं स्टे होता पण लगेच आम्ही ते टू अभय टूरचे मॅनेजरने लगेच फोनवर हे केलं फोन कॉन्टॅक्ट केला की असा प्रॉब्लेम झाला काय करूया तर अभय म्हणा ते म्हणाले त्यांनी पण चांगलं कोऑपरेशन केलं तर म्हणाले ठीक आहे तुमची मी व्यवस्था करतो आणि तुम्ही नंतर डिफार ठेवा त्यांनी लगेच आम्हाला पाहिजे तेवढं तिथे रूम नाही मिळाला पण आम्ही सगळ्यांनी ॲडजस्ट करून महाराष्ट्रातले जेवढे अटोस्ट ग्रुप होते ते एकमेकांनी अरेंज करून लगेच आम्ही श्रीनगरला रवाना करू आणि लगेच त्यांनी मिलिटरी प्रशासनाने आम्हाला फुल सहकार्य केलं तिथली स्थानिक होती नंतर आम काही प्राथमिक विकतेसाठी तिथं कोण सगळं बंद झालं होतं दुकान वगैरे तिथल्या लोकल लोकांनी लेडीज वगैरे आल्या आमच्या महिलांना म्हणाल्या तुम्ही काय प्रॉब्लेम असेल तर आमच्याकडे या तुम्ही थोडं फ्रेश व्हा का घाबरू नका जीवात घाबर घाबरण्याचं कारण नाही इथे काय तसं होत नाही काय झालं असेल तर अजून काय तो तोपर्यंत निश्चित काय झालं हे कळलं नव्हतं मग नंतर एक अर्धा तासानंतर फायरिंग झालं हे झालं सगळ्यानंतर आर्मी गेल्यानंतर आणि नंतर आम्ही श्रीनगरला रवाना झालो आणि श्रीनगर वरून सकाळी आमचं मग काल आम्ही लगेच श्रीनगर टू चंद्र चंदीगड आणि चंदीनगर आज आम्ही दापोलीला आमच्या मूळ गावी सुखरूप लोकशक्ती लाईव्ह साठी न्यूज ब्युरो रत्नागिरी अशा सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनल लाईक करा ला शेअर करा आणि सबस्क्राईब करा